श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे चला तर मग आजचा वॉक ब्लॉग सुरू करूयात आज गुरुवार आपण संध्याकाळची स्वामी सेवा सगळे सोबत करूयात ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय श्री सद्गुरु प्रार्थना। सद्गुरु सद्गुरुनाथ हाथ जोडितो अंत नको पाहू उकलु हितगुज सारे वदकवणादा श्रमसि मम हितार्थतु किति तुज़िणदे हृदयीवससि परिणचरिषि कैसे तुज पाहु उत्तीर्ण तुज उपकारा जरि तनु बोधुनि दाविसि इह परनाश्वर मनी उठला बाऊ कोण कुठिल मी कवण कार्य मम करी करीमज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू अजाण हत बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू निरसुनिमाया दावि अनुभव प्रचिति नको पाहु सद्गुरुनाथा हाथ जोडितो अन्तनको पाहु सद्गुरुनाथा हाथ जोडितो अन्त न को पाहु हाथ जोडितो पाहु। श्री पाहु समर्थ महाराज की जय मंत्र, निशङ्क हो, मना, हो मना, रे मना निर्भय होयि रे मना प्रचण्ड बड पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य हे स्मर्णगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरणतिथे न्यूनकाय स्वये भक्तप्रारब्धघवीहि माय आज्ञे ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी पळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती कढू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त आठव किती दा दिली त्यांनीच साथ नकोडग मघु स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन ना नाम ध्यानात तीर्थ स्वामीच या पंच प्राणानृतात हे तीर्थ घेयाठवी प्रचिती न सोडती तया जया स्वामी देती हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ जप श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त आता आता यापुढे स्वामी चरित्र सारचे तीन अध्याय करायचे ही झाली नित्यसेवा तुम्ही रोज एक माळ जप तारकमंत्र व स्वामी चरित्र सारामृ सारामृताचे तीन अध्याय करायचे जप आणि तारकमंत्र तुमची इच्छा असेल तर एकदा तीन वेळा किंवा अकरा वेळा करा तेही चालेल स्वामींपुढे सगळं पोहोचतं त्यात तुमचा फक्त भाव महत्त्वाचा आहे तुमच्या मनात काही शंका असतील काही संकट असतील किंवा कुठल्याही प्रकारचं टेन्शन असेल तर स्वामी ते नक्की दूर करतील फक्त तुम्ही श्रद्धेने नित्यसेवा केली पाहिजे आणि स्वामींवर पूर्ण विश्वास टाकला पाहिजे स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील मला भरपूर चांगले अनुभव आले आहेत तुम्हालाही नक्की येतील चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला भरपूर प्रेम द्या श्री स्वामी समर्थ